नमस्कार, मी सुरेखा. सर्वांना माझा मनापासून नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त आणि मजेत आहात ना? आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे माझ्यासोबत गुढीपाडव्याच्या या मिरवणूक सोहळ्यामध्ये. अतिशय आनंददायी आणि उत्साहपूर्ण असं वातावरण आहे आणि खूप छान सोहळा इथे साजरा झालेला आहे. आणि मी अगदी पहिल्यांदाच अशा सोहळ्यामध्ये भाग घेतलेला आहे. मिरवणूक रस्त्याच्या कडेला उभं राहून पाहणं आणि मिरवणुकीमध्ये भाग घेणं यात खरंच खूप फरक आहे. तर तो आनंद मी ह्या वर्षी घेतला. किती वर्ष किती वर्ष रस्त्याच्या कडेला उभं राहून मिरवणूक पाहायची, यंदा मात्र मला तो योग आलेला आहे बरं. आणि तुम्ही पाहताय तिथे लहान लहान मुलं सुद्धा वेगवेगळी वेशभूषा करून आलेले आहेत या ठिकाणी. कोणी राम, सीता, लक्ष्मण, हनुमान झाले आहे, कोणी अहिल्याबाई होळकर झालेले आहेत, कोणी सावित्रीबाई फुले तर कोणी राणी लक्ष्मीबाई झालेले आहेत. तर या इथे या मुलीच्या हातामध्ये धागा धागा संवादाचा, म्हणजे संवाद एकमेकांमध्ये किती आवश्यक आहे हे त्या पोस्टरमधून ती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कोणी छत्रपती शिवाजी महाराज झालेले आहेत, तर एखादा मुलगा मावळा झालेला आहे, तर हा मुलगा पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झालेला आहे. तर संविधान सुद्धा आपल्याला फार महत्वाचं आहे, मावळा सुद्धा फार महत्वाचा आहे. हे प्रत्येक व्यक्ती आपल्यासाठी महत्वाची आहे, मार्गदर्शन करणारी आहे आणि हे फार आवश्यक आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर महादेव.
खरं तर ना ह्या अशा मिरवणुकीची आणि ह्या संस्काराची आत्ताच्या पिढीला खरंच खूप गरज आहे. कारण की आत्ताच्या पिढीच्या मुलांचा अभ्यासक्रम बदललेला आहे. त्यांना पूर्वीचा इतिहासही अभ्यासात राहिला नाही की अध्यात्मही आपलं अभ्यासासाठी नाही आहे आता त्यांना. तर त्यांना कुठून माहिती मिळणार या सगळ्या गोष्टींची? तर आज जी ही मुलं वेशभूषा करून आली आहेत ना, मोठेपणी त्यांच्या मनात कुठेतरी हे रुजलं जाईल की मी राम झालो होतो, मला रामासारखं वागलं पाहिजे बरं. एखादा मुलगा म्हणेल मी हनुमान झालो होतो, तर मला हनुमानासारखं सत्याच्या बाजूने लढलं पाहिजे. हा, एखाद्या मुलीला वाटेल मी सीता झाली होती, तर सीता ही पतिव्रता होती बरं का, तर आपसुकच तिच्या मनामध्ये ते विचार रुजले जातील. एखादा मुलगा लक्ष्मण झाला असेल, त्याला वाटेल मी लक्ष्मण झालो होतो आणि लक्ष्मण त्याच्या मोठ्या भावाचं फार आदर आणि मानपान ठेवत होता. तर ह्या गोष्टी खरंच खूप आवश्यक आहेत. शिवाय कोणाला कोणी छत्रपती शिवाजी महाराज झाले, कोणी एखाद्या मुलाला वाटेल मी बाबासाहेब आंबेडकर झालो होतो म्हणजे मला आता शिकलं पाहिजे. एखाद्या मुलीला वाटेल मी अहिल्याबाई होळकर झाली होती, मग तिचा इतिहास मला वाचला पाहिजे. एखाद्या मुलीला वाटेल की मी सावित्रीबाई झाली होती, मग मला आता सावित्रीबाई फुलेंसारखं शिक्षणाला महत्त्व द्यावं लागेल. तर ह्या वेशभूषेचा ना खरंच कुठेतरी लहान मुलांच्या मनावर घट्ट असा पगडा बसतो आणि तरुण वयात सुद्धा किंवा म्हातारपणी सुद्धा ती मुलं हा विचार सोडत नाहीत. त्या विचाराची पाळंमुळं कुठेतरी त्या विचारांची त्यांच्या मनामध्ये रुजली जातात, म्हणून हे फार आवश्यक आहे. शिवाय ह्या तरुण मुलांनी आणि मुलींनी इथे जी प्रात्यक्षिकं दाखवली तर तेही मला फार आवडलं. कारण की हे शिक्षण महिलांना देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि शिवकालीन इतिहास सांगतो किंवा आपला अध्यात्मशास्त्र सुद्धा सांगतंय की महिलांना प्रशिक्षण देणं, महिलांना युद्धामध्ये उतरवणं, त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि हे प्रत्येकाला, जस आपण हल्ली कराटेची क्लास लावतो पहा, तेही चांगले आहेत, पण आपले जे जुने आहेत ना कुस्तीचे धडे, युद्धाचे धडे, तेही अभ्यासक्रमात आले पाहिजेत. मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण पाहतोच की मा जिजाऊंना सुद्धा हे प्रशिक्षण मिळालं होतं. मा जिजाऊ युद्धासाठी सतत सज्ज असायच्या. त्यांना शत्रूला मारावंसं वाटायचं, त्यांना तलवारबाजी येत होती, ते प्रशिक्षण त्यावेळेस त्यांना दिलं होतं. येसुबाईला युद्धाचे धडे मिळाले होते. अनेक राण्या महाराण्या युद्धाचे धडे गिरवत होत्या. आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये, ग्रंथांमध्ये सुद्धा आहे का पूर्वीच्या देवी, स्त्री देवता सुद्धा युद्ध करायच्या, लढाई करायच्या. नवदुर्गा, नवदेव्या, अनेक देवींनी युद्ध केलेलं आहे, राक्षसांना हरवलेलं आहे. आणि अजूनही आपण त्या मूर्तीपूजा करतो त्यावेळेस त्या देवीच्या हातामध्ये शस्त्रास्त्र असतात. मग आत्ताची स्त्री कशी काय मागे पडलेली आहे? तर त्या स्त्रीला स्वसंरक्षणाचे धडे मिळणं गरजेचं आहे. मी श्रीकृष्णाचं चरित्र वाचलं, त्यात श्रीकृष्णाला अनेक राण्या होत्या. त्यातली सत्यभामा राणी ही सतत श्रीकृष्णासोबत युद्धामध्ये असायची. अशा अनेक राण्यांची उदाहरणं घेता येतील की ग्रंथांमध्ये की त्या युद्धाला राजासोबत युद्धावर जायच्या, रणभूमीवर जायच्या. किंवा इतिहासात सुद्धा झाशीची राणी आहे, महाराणा प्रताप यांची पत्नी आहे, अहिल्याबाई आहेत. अशा अनेक ऐतिहासिक कालीन स्त्रिया आहेत ज्या युद्धात पारंगत आहेत. मग आताची स्त्री का नाही स्वतःचं संरक्षण करू शकत? कुठेतरी आत्ता ती मागे पडलेली आहे का? शिक्षणाच्या नावाखाली ती स्त्री पुढे गेलेली आहे, तिला शिक्षण नक्कीच मिळालं आहे, ती स्वतःच्या पायावर नक्कीच उभी आहे, पण तिला स्वसंरक्षणाचे धडे मिळालेले नाहीयेत. आणि इथे मला हे खूप हा जो त्यांनी दाखवलेली आहे ना ही लढाई, ती रात्रीच्या अंधारात दाखवलेली आहे आणि ही अत्यंत गरजेची आहे. ती मुलगी रात्रीच्या अंधारात सुद्धा लीलयापणे पहा काठीचे वार झेलते आहे आणि अंधारात सुद्धा तिला ते वार दिसतायत तिच्या डोळ्यांना. इतकं तिला प्रशिक्षण दिलेलं आहे, इतकं तरबेज केलेलं आहे. आणि आपल्याकडे रात्रीच काय, दिवसा ढवळ्या सुद्धा बलात्कार होत आहेत. तर स्त्रियांना चार चार पुरुषांसोबत सुद्धा लढण्याची एक त्यांना ती युद्धकला त्यांना ते पारंगत करून दिली पाहिजे. तर खूप छान धडे मिळाले ह्या मिरवणुकीमधून, खूप काही शिकायला मिळालं. अनेक वेगवेगळे समुदाय यामध्ये सहभागी झाले होते. महिलांचा आणि लहान मुलांचा तर अतिशय उत्स्फूर्त असा सहभाग होता आणि खूप काही शिकायला मिळालं, खूप काही पदरी पडलं, खूप चांगला संदेश मिळाला आहे की आपल्या सणांचा आदर करा, आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगा. आणि कित्येक जणांनी तर पोस्टरद्वारे संदेश देण्याचा प्रयत्न केला, पशुपक्ष्यांचं संवर्धन करा, वृक्षांचं संवर्धन करा, शांतता पाळा.
पाणी अडवा, पाणी जिरवा, नद्यांचं संरक्षण करा, शांतता राखा, एकमेकांमधलं वैमनस्य विसरा, शांततेत राहा, नांदा सौख्य भरे, असे अनेक संदेशाचे फलक घेऊन लोक सहभागी झाले होते. खूप छान वाटलं. सर्वांना सर्वांना नम्र विनंती आहे की व्हिडिओच्या माध्यमातून जे काही चांगलं घेता येईल ते नक्कीच घ्या आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण.